Star 24 Fast Newsच्या मी उद्योजिका या सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत रासीबिहारी रोड, नाशिक येथे राहणाऱ्या सौ माया पगार यांना. एक गृहिणी ते एक उद्योजिका असा त्यांचा प्रवास असून We Are More Solution Private Limited या कंपनीसोबत त्या काम करतायत. आरोग्याबरोबरच पैसा कसा मिळू शकतो याबाबत त्यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून माहिती दिली आहे. चला तर मग मी उद्योजिका या सत्रामध्ये आज भेटूया सौ माया पगार यांना.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण, Star 24 Fast Newsमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. मी उद्योजक एक सत्रामध्ये आपण विविध महिलांशी चर्चा करत असतो आणि त्या ज्या क्षेत्रात काम करत असतात त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊन आपल्यासमोर मांडत असतो. आज देखील आपण माया पगारे मॅम यांच्याकडे आलेलो आहोत. खरं तर त्या गृहिणी असून आणि त्याच्यानंतर एका कंपनीसोबत ते काम करतात. ती कंपनी कोणती, प्रोडक्ट काय, सर्व्हिस काय, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मॅडम, या कार्यक्रमामध्ये आपलं खूप स्वागत. प्रेक्षकांसाठी आपला परिचय.
नमस्कार, माझं नाव सौ माया भागवत पगार. मी या कंपनीत देऊ परिचय? मी या कंपनीत येण्याच्या आधी मी माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. या कंपनीत येण्यासाठी म्हणजे मला सामाजिक कामाची आवड होती, हेल्थचे इश्यू होते. असंच एका महिलेने माझ्याकडे आले, त्यांनी मला प्रोडक्टची इन्फॉर्मेशन दिली. त्यानंतर मी ते प्रोडक्ट यूज केले, मला त्यांचा रिझल्ट आला. मग मी ह्या कामात सुरुवात केली.
ओके. खरं तर एक प्रवास असतो कुठेतरी आपला आणि डिरेक्टली आपण कुठल्या कंपनीसोबत काम करत नाही किंवा कुठला व्यवसाय सुरू करत नाही. एक काहीतरी ध्येय असेल आपले.
येस, माझंही ध्येय होतं. मला सामाजिक काम करायचं होतं. मला IPS होण्याचं माझं ध्येय होतं. बट लग्न झाल्यानंतर आणि त्यानंतर बाळ झाल्यानंतर पूर्ण फॅमिलीमध्ये अडकल्यामुळे थोडंसं स्टडीकडे दुर्लक्ष झालं. त्यानंतर आताही अजूनही असं नाही की जिद्द सोडलेली आहे, अभ्यास चालू आहे. बट जो थोडाफार वेळ भेटतो आणि कुठेतरी वाटतं की काहीतरी करावं बुवा, स्टडीत नाही पूर्ण 24 तास स्टडीला देणं, त्यातनंही आपण काहीतरी थोडंफार होतं की माणसाला थोडंसं काहीतरी करायला पाहिजे बुवा, थोडासा हातभार लावायला पाहिजे. फक्त एकच गोष्ट नाही की उदरनिर्वाह करायला फक्त जेंट्सच हे करेल बुवा असं नाही, तर थोडंसं लेडीजने पण हातभार लावायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातनं मी ह्या कामाकडे बघितलं होतं.
ओके. खरं तर आता आपण परत आपल्या कंपनीकडे येणार. We more या कंपनीसोबत आपण काम करतात. खरं तर या कंपनीची स्थापना म्हणजे कंपनीचं कामकाज कसं चालतं आणि सर्व्हिस काय याची?
आमच्या कंपनीची स्थापना 4 जुलै 2019ला कंपनीची स्थापना झाली. कंपनीचं उद्दिष्ट असं आहे की बायकांना जे मासिक पाळीचे त्रास होतात, जे की सर्वायकल कॅन्सर, विशिष्ट वेळेनंतर बायकांचं युट्रस काढावं लागतं. तर ते युट्रस का काढावं लागतं याला बरेचसे रिझन असतात. म्हणजे गर्भाशयाचे सिस्ट होणं, PCOD, PCOS किंवा युरिन इन्फेक्शन, असे बरेचसे फायब्रॉइड वगैरे या प्रॉब्लेम्समुळे मग ठराविक एज नंतर किंवा एज नसलीही जर प्रॉब्लेम जर असेल जास्त किंवा गर्भपिशवीचं कॅन्सर वगैरे असेल तर त्यानंतर डॉक्टर सांगतो की तुम्हाला आता तुमचं युट्रस हे काढावं लागेल. तर जवळजवळ ह्या कंपनीने जवळजवळ 3,000 ते 3,500 बायकांचं युट्रस काढण्यापासून वाचवलेलं आहे.
ओके. खरं तर याच्यामध्ये अजून एक अशी गोष्ट आहे की याचे प्रोडक्ट्स असे आहेत की ते सर्व महिलांसाठी वगैरे खूप परिणामकारक असे प्रोडक्ट्स आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेगवेगळ्या समस्या असतात की बाहेर तसा आपण कुठेतरी इलाज करत असतो, परंतु त्याचा रिझल्ट येत नाही, पण हे प्रोडक्ट जे असे आहेत की त्याचा गुण 100% आपल्याला दिसून येतो. काय सांगाल?
हो, 100% गुण आहे. मी स्वतः हे प्रोडक्ट आणि ह्या कंपनीकडे म्हणजे मी एक स्टडी करणारी लेडीज होती, तर ह्या प्रोडक्टकडे वळायचं मोटिव्ह माझं एकच होतं. मी 2 वर्ष गायनॉलॉजिस्ट करून मी स्वतः म्हणजे हैराण झाली होती. त्या पीस घ्या, त्यानंतर ती सर्कल जनरेट होईल, या सगळ्या प्रोसेसमधनं मी स्वतः गेलेली आहे. त्यानंतर मग मी फिमेल चॉईस कॅप्सूल घेतली, प्रोलायनर यूज केले, प्रोविंग्स यूज केले, मी माझा PCOD cure केला. आणि मला असं वाटलं की आपण सोशल वर्क तर करतो, एक पोलिसाचं फॉर एक्झाम्पल IPS officer किंवा DYSP यांचं काम काय असतं की प्रत्येकाला कुणाला काय प्रॉब्लेम आहे, कुठे काय झालंय, कुठे काय झालंय, ग्रस्त घालणं वगैरे, त्यांनाही काय करायचं असतं तर त्या फील्डमध्ये समाजसेवाच करायची असते, बरोबर, फक्त काम वेगळं असतं. तर ह्या उद्दिष्टातनं मला वाटतं की इकडनं पण आपण समाजसेवा करू शकतो. इकडनंही भरपूर लेडीज, कुणी हेल्थचे बऱ्याचशा लेडीजला प्रॉब्लेम्स असतो, आपण जर त्यांना प्रॉब्लेममधनं काढलं तर ही एका प्रकारची समाजसेवाच होईल. या दृष्टिकोनातून इकडे आले.
याचे प्रोडक्ट्स कोणकोणते?
ह्याचे भरपूर प्रोडक्ट्स आहेत, जसं की प्रोलायनर आहे, मेन पॅड म्हणजे जसं की प्रोविंग्स पॅड आणि प्रोलायनर पॅड आहे, जे की डेली मंथली सर्कल जी येते लेडीजला, त्या सर्कलला त्यांना त्या जे वापरतात मार्केटमध्ये असणारे प्लॅस्टिक पॅड, बरोबर, तर ते प्लॅस्टिक स्वतःच्या गर्भपिशवीला तर ते प्लॅस्टिक देताच आहे, बट आपण निसर्गाचंही काहीतरी देणं लागतो, आपण निसर्गाची काहीतरी काळजी घ्यायला पाहिजे. तर निसर्गालाही आपण जो प्लॅस्टिक पॅड वापरतो त्या प्लॅस्टिक पॅडमुळे आपण येणाऱ्या जी की पिढी आहे फ्युचरमध्ये आपण त्यांना पण काय देतोय. आपण म्हणतो की गव्हर्नमेंटने प्लॅस्टिक बॅन करायला पाहिजे, तर त्यासाठी प्रत्येक लेडीज दर महिन्याला प्रत्येक लेडीजला पिरियड येते, दर महिन्याला त्यांना पॅड लागतोच हा, बरोबर. आता आधी जसं की कापड वगैरे यूज केला जायचा, बट आता ती सिस्टम नाहीये की कापड यूज करतात, म्हणून आता पॅडच यूज करतात. तर मार्केट पॅडमध्ये असलेला जो की प्लास्टिक आहे तो सडतही नाही, कुजतही नाही, येणाऱ्या 800 वर्षापर्यंत तो तसाच असतो, तो रिप्रोसेस होत नाही त्याच्यावरती. त्याच्यामुळे आपण प्लास्टिकमुळे आपण म्हणतो की निसर्गाचंही हानी होतोय, म्हणून हा पूर्णपणे कॉटन पॅड आहे, पूर्णपणे बायोडिग्रेडेबल आहे.
अजून देखील याच्यात काही प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये माहिती जर दिली.
हो, त्याच्यामध्ये फूड सप्लिमेंट आहे.
हो.
आता कुणाला PCOD म्हटल्यानंतर तर त्यांना फक्त प्रोलायनर किंवा प्रोविंग्स यूज केल्यानंतर त्यांचा PCOD cure नाही होणार. तर फूड सप्लिमेंटचं काम काय असतं?
हं.
आपण डेली जेवण करतो, त्याच्यातनं आपल्या बॉडीमध्ये सगळेच घटक जातात का? तर नाही जात. फूड म्हणजे अन्न आणि फूड सप्लिमेंट म्हणजे अन्नामधनं जे आपल्या बॉडीत जात नाही ते फूड सप्लिमेंटमधनं आपल्या बॉडीत जातं.
हं. ओके.
तसं प्रत्येक जवळजवळ 80 ते 100 रोगांवरती चालणारे आपल्याकडे न्यूट्रासिक आहे. म्हणजे त्या फूड सप्लिमेंट जसं की पाईल्स झालं, फिशर झालं, भगंदर झालं, त्यासाठी आपण पायलोविल्स देऊ शकतो.
हं.
ज्यांना की लिव्हरचे प्रॉब्लेम आहे, लिव्हरवरती फॅट वगैरे, फॅटी लिव्हर आहे, त्याच्यासाठी आपण लिव्हर केअर देऊ शकतो. ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांना आपण ही झिरो फीट देऊ शकतो.
हो.
ज्यांना की प्रेग्नेन्सी हवी आहे, प्रेग्नेन्सी कन्सिव्ह करायची, आता लेटेस्ट फीडबॅक आहे माझ्याकडे, म्हणजे मला जायचं आहे त्यांचा फीडबॅक घ्यायला, म्हणजे त्यांचं शिजर झालेलं आहे ॲक्च्युली.
हं.
तर त्यांचं बेबी आता 15 दिवसाचं आहे. मागच्या फेब्रुवारीमध्ये त्यांनी माझ्याकडनं प्रेग्नन्सी किट घेतलं, म्हणजे PCOD kit घेतलं होतं.
हं.
त्यांना PCODचा प्रॉब्लेम होता, तर त्यांनी लायनर आणि प्रोविन्स यूज केलं आणि फिमेल चॉईस कॅप्सूल त्यांनी स्वतःने खाल्ली.
ओके. हो.
त्यांचा PCOD cure झाला. त्यानंतर त्यांना प्रेग्नन्सी राहिली 3-4 महिन्यानंतर.
हं.
आता त्यांचं बेबी 15 दिवसाचं आहे.
वाह!
म्हणजे कसं रिझल्ट आहे हे तुम्ही ऐकून.
येस, नक्कीच. खरं तर अजून एक प्रश्न असा आहे की ऑलरेडी आधी काही रुग्णांना किंवा आधी ज्यांना जे जे त्रास आहेत काही औषध चालू असतात आणि त्यामध्ये जर हे औषध सुरू केलेत आपण किंवा मेडिसिन्स स्टार्ट केले त्याचा काही साईड इफेक्ट वगैरे असं काही आहे का?
नाही, साईड इफेक्ट नाही, हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. आपण जेवण करतो, जेवणासोबत जेवणासारखंच यांना घ्यायचंय. म्हणजे आपण मॉर्निंगचं जेवण करतो, रात्रीचं जेवण करतो, तर तसंच आपण सकाळी एम्प्टी टमक हे घ्यायचंय आणि रात्रीच्या जेवणानंतर अर्ध्या तासाने आपल्याला कोमट पाण्याबरोबर ही फूड सप्लिमेंट घ्यायची, कुठलीही असो.
हं. ओके. वा. खरं तर हे सगळं चालू असताना अजून एक प्रेक्षकांसाठी मला सांगावं असं वाटतं की नुसतं आरोग्यासाठी प्रोडक्ट नाही, तर याच्यातनं आपल्याला दोन पैसे आपल्याला याच्यातनं उत्पन्न देखील मिळत असतं.
हो,
तर ते साधारण कशा पद्धतीने?
आपली कंपनीची, आमच्या कंपनीची डिस्ट्रीब्युटरशिप घ्यावी लागते.
हो.
त्यासाठी कंपनी 6300ने पण तुम्ही कंपनीचे डिस्ट्रीब्युटरशिप घेऊ शकता किंवा 3150ने पण तुम्ही कंपनीचे डिस्ट्रीब्युटरशिप घेऊ शकता.
हो.
डिस्ट्रीब्युटरशिप घेतल्यानंतर कंपनीचे तुम्ही ॲथोराईज मेंबर होतात.
हो.
मेंबर झाल्यानंतर तुमचं युजर ID आणि पासवर्ड जनरेट होतो. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट हा DPने भेटतो. तुम्हाला याच्यात 5 प्रकारची इन्कम जनरेट करता येऊ शकते. तुम्हाला रिटेल प्रॉफिट करता येऊ शकते, तुम्हाला मॅचिंग बोनस इन्कम करता येऊ शकते, तुम्हाला लीडरशिप इन्कम करता येऊ शकते, तुम्हाला ट्रायपोड इन्कम भेटते, तुम्हाला रिपर्चेसिंग इन्कम भेटते. टोटल 5 प्रकारचं इन्कम याच्यातनं तुम्हाला जनरेट होतं. फक्त हेल्थच नाही तर याच्यातनं वेल्थ पण होतं आणि सोशल वर्क पण होतं, तिघं काम होतं.
ओके. खरं तर नाशिकमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रात हे आपलं काम चालू असतं.
येस,
तर समजा नाशिकमध्ये जर आपल्याला कोणाला याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल, काही सेमिनार्स वगैरे पण आपले असतात का?
हो, असतात. सेमिनार वगैरे पण असतात, LDP असतात, POP असतात. परत त्यानंतर जर टीमला जर लागत असली तर मीटिंग, होम मीटिंग वगैरे पण आपण अरेंज करत असतो.
त्यानंतर दर 3-4 महिन्यानंतर कुठे ना कुठे POP ज्या एरियात डिमांड असली, आता फॉर एक्झाम्पल आता 16 तारखेला लोणावळ्याला LDP आहे, 9 तारखेला ठाण्याला आहे.
हो हो हो.
जिकडे आपल्याला डिमांड असली की इकडे पब्लिक आहे, इकडे आपल्याला करायचंच आहे, ह्या महिलांना गरज आहे, ज्यांना कामाची निकड आहे, तर आपण ज्या एरियात डिमांड असली आपण त्या एरियात आपण करतो.
हं. हो. वा वा वा. खरं तर एक प्रश्न असाही आहे की बऱ्याचशा अशा महिला आहेत की हा सगळा आजार कुठेतरी अंगावरती काढत असतात आणि कालांतराने त्याचा त्रास इतका वाढतो की तो त्याचं कारण एक दुर्लक्ष करणं, किंवा अशा काही महिला आहेत की त्यांनी बाकीची मेडिसिन्स घेतलेली आहेत तरी देखील त्यांना त्याचा कुठे रिझल्ट मिळत नाही आणि नंतर कालांतराने तो त्रास खूप वाढत जातो आणि मग ते सगळे परिणाम आपल्याला समोर दिसत असतात. अशा महिलांसाठी आणि हे प्रोडक्ट वापरून उत्तम आरोग्य कसं प्राप्त करून घेता येईल, तर काय मार्गदर्शन कराल?
महिलांना अंगावरती, महिलांचा हा एक प्रॉब्लेम जास्त आहे की त्या प्रत्येक गोष्टी ही अंगावर काढत आहेत. फॉर एक्झाम्पल जर जेंट्स जर गावाला गेली, फक्त लेडीज जर घरी असली तर ती स्वतःसाठी कधी वेगळा असं स्पेसिफिक स्वयंपाक नाही बनवत. हा लेडीजचा मेन प्रॉब्लेम आहे. त्यानंतर ती जर तिला जर समजून घ्या, सगळ्यांना गेस्ट आलेले आहेत, सगळ्यांना स्वयंपाक वगैरे बनवलं, तर भाजी अगर संपली तर ती तिच्या अशा महिलांना मी एक सांगू इच्छिते की त्या स्वतःसाठी ना तर असं स्वयंपाक बनवतात, स्वतःचं दुखणं अंगावरती काढतात आणि आपण त्या महिलांचं असं असतं, त्यांना त्रासही होत असला तर त्या दुर्लक्ष करतात त्या त्रासाकडे.
हो.
ते दुर्लक्ष केल्यामुळे तर ते त्रास तो कमी नाही होत, तर तो वाढत वाढत जातो. फॉर एक्झाम्पल आता बायकांना PCOD होतो, जर तो PCOD वेळेसच जर त्यांनी लक्ष दिलं तर तो PCOD पूर्णपणे बरा होऊ शकतो. जर त्या PCOD कडे त्यांनी वेळेतच नाही लक्ष दिलं तर त्याचं PCODचं PCOS मध्ये कन्व्हर्ट होतं. तर मग बायका म्हणतात की मला फेशियल हेअर ग्रो येत आहे वगैरे, मग हे प्रॉब्लेम्स असे वाढत जातात. जर पिरियडला म्हणजे आता वय वर्ष आता 9-10 वर्षाच्या मुलींना पण पिरियड यायला लागले. जर त्यांची पिरियड रेग्युलर असली तर ठीक, नसली तर आता म्हणजे मला डेमोमध्ये बऱ्याच वेळा असे अनुभव आलेले आहेत, काही मुलींचे 6वी 7वीलाच येतात, त्यांची म्हणजे 3-3 4-4 महिन्यानंतर त्यांची पिरियड्स येते. मग ही पॅरेंट्सची पण कुठेतरी जबाबदारी आहे की आपली मुलगीला आता पिरियड यायला लागली तर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. हा येते, काही नाही, डॉक्टरला दाखवू आपण, काही नाही होतं, ब्लड कमी असेल, असं असेल, ती वेळेवरती खात नाही. बट नाही, एकदा जर नैसर्गिक चक्र हे चालू झालं तर ते 28 किंवा 30 दिवसानंतर ती व्यवस्थित यायला पाहिजे. व्यवस्थित 3 ते 4 दिवसांचा व्यवस्थित फ्लो पाहिजे आणि 5व्या दिवशी ते स्टॉप व्हायला पाहिजे. अशी व्यवस्थित नैसर्गिक चक्र असतं. <clears throat> But बायका दुखणं अंगावरती काढल्यामुळे मग ते वाढत वाढत जातं.
वा वा. <clears throat> नक्कीच शेवटच्या प्रश्नाकडे येतो. खरं तर ही मुलाखत बघितल्यानंतर किंवा हे प्रोडक्ट जाणून घेतल्यानंतर बऱ्याचशा लोकांना आपल्याला आपल्या कंपनीसोबत काम करायचं असेल, जॉईन व्हायचं असेल, मी मगाशी उल्लेख केला की आपण ज्याला हवं असेल त्याच्या घरी जाऊन आपण डेमो सुद्धा देत असतो.
हो हो, देऊ शकतो.
तर अशा सर्वांसाठी नेमकं संपर्क कसा करता येईल आणि डेमो जर त्यांना हवा असेल आणि कंपनीसोबत जर काम करायचं असेल तर यासाठी माहिती काय द्याल?
त्यांना प्रत्येकाचं आता प्रत्येकाच्या घरी कोणी जातं. आता फॉर एक्झाम्पल आता मी तुम्हाला इंटरव्ह्यू देते, बरोबर? तर तुम्हाला आता हे कळतंय म्हणून की हा प्रोडक्ट आहे, ही कंपनी आहे, असं असं आहे. बट आता मागे एक फीडबॅक आलेला होता, त्या लेडीजकडे माझ्यासारखीच अशी एक गृहिणी गेलेली होती, तर तिने तिला माहिती दिली, तर त्या महिलेने त्या माहितीकडे दुर्लक्ष केलं. तर तिने 6 ते 7 महिन्यानंतर तिला दवाखान्याला गेली, तर तिने डॉक्टरला चेकअप वगैरे केलं, त्यानंतर पूर्ण टेस्ट वगैरे झाला, तर तिला ब्रेस्टचं कॅन्सर हे डिटेक्ट झालं होतं. तिला असं वाटलं काय माझी आता एज झालेली आहे, मला काय गरज आहे ह्या प्रोडक्टची. तर तिने त्या माहितीकडे दुर्लक्ष केलं आणि तिला जेव्हा ब्रेस्टचं कॅन्सर डिटेक्ट झाला त्यानंतर तिला तो ब्रेस्ट काढावा लागला. म्हणून कुणी काय येईना, मी असो किंवा फॉर एक्झाम्पल टीममधनं भरपूर सगळीकडे आपल्या कंपनीचं काम खूप मोठ्या लेवलला चालू आहे. आपण आपल्या बाहेरच्या 5 देशांमध्ये पण कंपनीचं काम चालू आहे. आफ्रिकेमध्ये चालू आहे, दुबईमध्ये चालू आहे, न्यूझीलंडमध्ये चालू आहे, <clears throat> <clears throat> भरपूर देशांमध्ये चालू आहे. जवळजवळ 5 ते 6 देशांमध्ये आपलं काम चालू आहे. भारतामध्ये सगळीकडे आहे आणि भारताबाहेर पण 5 देशात आपलं काम चालू आहे.
वा. कंपनीची आपली वेबसाईट किंवा <clears throat> Instagram किंवा फेसबुक पेज असेल तर प्रेक्षकांसाठी
हो, कंपनीचं फेसबुक पेज आहे, कंपनीचं इंस्टाग्राम पेज आहे, कंपनी यूट्यूबला पण आहे. तुम्ही सगळीकडे कंपनीची माहिती तुम्हाला भेटू शकते किंवा तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर देऊ?
कॉन्टॅक्ट नंबर. Yes yes,
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9561176108. तुम्ही कधीही कॉल करू शकता. तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्या सगळ्या समस्यांचं समाधान भेटेल. धन्यवाद.
नक्कीच. Thank you so much ma'am. खरं तर आपल्याला उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली जर प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला कुठेतरी कोणाचं तरी मार्गदर्शन घ्यावं लागेल, परंतु हे करत असताना कुठल्या कंपनीचं प्रोडक्ट घ्यायचं किंवा त्या कंपनीची आपल्याला अधिक माहिती हवी आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला एका ठिकाणी मिळतात. विशेष करून महिलांसाठी खूप छान पद्धतीने ते काम चालू आहे, ते प्रोडक्ट आहेत आपल्याला, फक्त एकदा ते आपण वापरायला हवं किंवा एकदा त्याची माहिती घ्यायला हवी आणि अशा पद्धतीने जर आपण ते यूज केलं तर नक्कीच त्याचा रिझल्ट देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने असणार आहे. खरं तर आरोग्याचा मूलमंत्र या सदरामध्ये आपण डॉक्टरांकडे जशी माहिती घेत असतो त्याच पद्धतीने आज मी उद्योजक या सदरामध्ये माया पगार मॅम यांनी देखील ही उत्तम माहिती आपल्याला दिलेली आहे. नक्कीच कोणाला संपर्क करायचा असेल तर त्यांनी जो संपर्क क्रमांक दिलेला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करावा आणि योग्य ती माहिती घेऊन त्या पद्धतीने ते प्रोडक्ट घेऊ शकतो. Thank you so much ma'am, आपण वेळ दिला आणि ही मुलाखत झाली. धन्यवाद.
Thank you sir.
जसे मी म्हणालो की हे प्रोडक्ट नुसतं आरोग्यासाठी हितकारक नसून या बरोबर आपण एक उत्पन्नाचं साधन देखील आहे. मॅम, यामध्ये जसं महिलांसाठी आपण जसं उल्लेख केलेला आहे, पुरुष देखील याच्यामध्ये काम करू शकतो किंवा याला वयाची शिक्षणाची काही अट आहे का?
नाही, याच्यात वयाची अट नाही आहे, शिक्षणाची अट नाही आहे. पुरुषही काम करू शकतात, लहान मुलंही काम करू शकतात. ज्यांना की वाटतं की आपण करू शकतो. आता 7वी 8वीच्या मुलांना बऱ्याचपैकी गोष्टी कळतात, बरोबर? तर असं नाही की ते नाही करू शकत, ते पोरं पण करू शकतात. आता आपण बघतोय की सुशिक्षित बेरोजगार हा प्रॉब्लेम खूप जास्त वाढलेला आहे. म्हणून ज्यांना कोणाला पैसा कमवायचा आहे आणि हेल्थ राखायची तर त्यांनी इकडे बिंदास येऊ शकतात ते.
हेल्थ आणि वेल्थ दोघं, वय, शिक्षण कुठल्याही गोष्टीची अट नाही, मेल फिमेल याची अट नाही आहे.
वा वा, ओके.